इंडियामध्ये, कारण की 170 किलोचा अजून तर बघण्यात नाही आलेला आपल्या. पोटच्या गोळ्याला द्यायचं असं काम आहे ते. bokad आहे म्हणून काय ते काही ही नाही ना, पोरासारखं सांभाळलेलं आहे आम्ही त्याला.
भारतातील सर्वात देखणा आणि उंच bokad तुम्ही कधी पाहिला आहे का? नाही ना? तर पोटच्या पोराप्रमाणे सांभाळलेल्या बोकडाबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात मुस्लिम बांधवांचा पवित्र सण बकरी ईद हे मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या निमित्ताने मुस्लिम बांधव वेगवेगळे बकरी बोकडे खरेदी करत असतात. या बोकडांची किंमत हजारो रुपयापासून ते लाखो रुपयेपर्यंत असते. या बकरी ईद या सणानिमित्ताने संपूर्ण देशात विविध जातीचे रुबाबदार वजनी अशा बोकडांची जणू स्पर्धाच लागते. असाच एक satara तील दस्तगीर बागवान यांनी तयार केलेला वजनदार आणि देखणा गुलाम-ए-मुस्तफा नावाचा bokad भारतातील सर्वात वजनदार आणि देखणा bokad ठरला आहे. या गुलाम-ए-मुस्तफा बोकडाचे वजन तब्बल 170 किलो आहे. हा bokad राजस्थान येथील कोटा जातीतील भारतातील सर्वात मोठा bokad ठरला आहे. या गुलाम-ए-मुस्तफा या बोकडाचा खुराक किती आहे, हा bokad कोठे विकला, तो कितीला विकला याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत दस्तगीर बागवान यांच्याकडून.
वेगळं सांगायचं झालं तर आपला दरवर्षी मोठा bokad असतोच. 5 वर्ष झाला आपण मोठी बोकडं दरवर्षी एक एक येतो आपला. तर या 5 वर्षात सगळ्यात मोठा bokad आहे आपला, वजनात सगळ्यात मोठा आहे आणि दिसायला बी खूप सुंदर आहे तो. गुलाबी स्किन मध्ये येतो हा. हा कोटा जातीचा आहे, राजस्थानमध्ये कोटा जातीचा आहे आणि याचं हाईट 40 इंच आहे हाईट आणि वजन याचं 170 किलो आहे. खुराकमध्ये त्याला दूध असते, राईचं तेल असते, परत गहू असतो, मका असतो, हरभरा असतो, दूध असते आणि उन्हाळ्याच्या दिवसात त्याला तूप दिलं जातं. यावर्षी आपण पुण्यात दिलेला आहे, शहाबाज खान म्हणून व्यक्ती आहे त्यांना दिलेला आहे आणि हा 4 लाख रुपयाला विक्री झालेला bokad आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपला मोठं bokad असल्यामुळे किंमत बी चांगली आली त्याला. आपल्या म्हणजे तयारीच अशी असते की आपला घरूनच विकला जातो bokad आणि याला पाहणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळं घरी येऊन आपल्यावर होऊन जातो त्याचा सौदा. भावना म्हणजे पोटच्या गोळ्याला द्यायचं असं काम आहे ते. bokad आहे म्हणून काय ते काय ही नाही ना, पोरासारखं सांभाळलेलं आहे आम्ही त्याला. आणि दरवर्षी आपण दुःख तर होतं, पण काय आता शेवटी द्यायचंच आहे त्याला. वेस्ट इन्शाल्लाह हाच असेल इंडियामध्ये, कारण की 170 किलोचा अजून तर बघण्यात नाही आलेला आपल्या.
भारतातील सर्वात वजनी बोकडाचा मान हा satara तील गुलाम-ए-मुस्तफा याला मिळाला आहे. एका वर्षाची कडी मेहनत आणि बोकडाला तब्बल 170 किलो वजनाचा बनवून दस्तगीर बागवान यांची चर्चा satara सह संपूर्ण देशभरात आता झाल्याचं पाहायला मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.